खरं तर खूप वेळापासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे. अकोल्यात तर नऊ वाजल्यापासून लोक जमा होत आहेत आणि म्हणून आता खूप वक्तेही झालेत. आंदोलनाचाही थोडा वेळ झाल्यामुळे जरा कंटाळा आला आहे. परंतु अकोलेकरांना माझी एक विनंती आहे, अभी नहीं तो कभी नहीं, आणि म्हणून आपण ही खरं तर चळवळ उभी केली. आणि म्हणून माझी एक विनंती आहे, एक जोरात आपण घोषणा देऊ. संगमनेर शहरात असेल, प्रांत अधिकाऱ्यांना असेल, सगळ्यांना अकोलेकरांचा आवाज कळाला पाहिजे का अकोलेकर काहीतरी मागणी घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आणि म्हणून मी पुढे घोषणा देतोय, तुम्ही मागे घोषणा द्यायची आहे. अकोले रेल्वे कृती समितीचा, जरा जोरात आवाज मागचे, अकोले रेल्वे कृती समितीचा. खरं तर हे आंदोलन का उभं राहिलं? आठ दहा दिवसापासून अकोल्याला, संगमनेरला या रेल्वेविषयी का चुळबुळ सुरू झाली? खरं तर अकोले पूर्वी नाशिक लोकसभा मतदारसंघाला जोडलेला होता. डॉक्टर दौलतराव आहेर असतील, उत्तमराव डिकले असतील, राजाभाऊ गोडसे असतील, वसंतराव पवार असतील, देवीदास पिंगळे असतील, ही सर्व लोकप्रतिनिधी अकोल्याला जेव्हा जेव्हा भाषण करायची, जेव्हा जेव्हा मतं मागायची, तेव्हा तेव्हा नाशिक पुणे रेल्वेचा विषय खरं तर त्या पटलावर असायचा. आणि आम्ही तेव्हापासून ऐकतोय नाशिक पुणे रेल्वे ही आपल्या संगमनेर अकोल्याच्या हद्दीतून जाणार आहे. आणि खरं तर तेव्हा जेव्हा ती संगमनेर किंवा नाशिक पुणे रेल्वेचं ऐकायचो तेव्हा बीड परळीचं सुद्धा ऐकायचो. आणि म्हणून बीड परळीचं रेल्वे आज चालू झाली, परंतु आपली नाशिक पुणे रेल्वे मात्र त्याच ठिकाणी रेंगाळत राहिली. काही जमिनी अधिग्रहित केल्या, आठशे नऊशे कोटी रुपये मोबदला शेतकऱ्यांना या रेल्वेच्या जागेसाठी मोबदला दिला. आणि पुन्हा एक खूळ आलं का जी काही नाशिक पुणे रेल्वे आहे, जिला आपण हायस्पीड म्हणतो, मिनी हायस्पीड रेल्वे म्हणतो, जी काही दोन तासात नाशिकवरून पुण्याला जाणार आहे, तिला मात्र आता सहा तास वेळ लागणार आहे. या ठिकाणी संगमनेरचे प्रथम नागरिक आमदार अमोल खताळ येत आहेत, त्यांचं या आमच्या आंदोलनात स्वागत. या आमदार साहेब पुढे या. आणि म्हणून मित्रांनो बघा, साधं सोपं उदाहरण आहे. आपण अकोल्याला संगमनेरला, संगमनेरच्या माणसाला जर अकोल्याला यायचं असेल तर चिखली धांदरफळ फाटा हा सरळ मार्ग आहे. आणि त्याच संगमनेरच्या माणसाला म्हटलं तुला जर अकोल्याला यायचं असेल तर तू घारगावला जाय आणि मग अकोल्याला ये, असा मार्ग होऊ शकत नाही. अकोल्याचा माणूस घारगावला जाईल आणि मग संगमनेरला येईल असं मित्रांनो होत नाही. आणि म्हणून हा जो काही ना जो शहरांचा विकास झालाय, मुंबईनंतर पुणे असेल, नाशिक असेल, ही शहरं विकसित झाले. आणि म्हणून सुवर्ण त्रिकोण या सरकारचा उद्देश होता.
सुवर्ण त्रिकोण करायचा, पुणे नाशिक मुंबई, म्हणजे नाशिकवरून पुण्याला, पुण्यावरून मुंबई आणि मुंबईवरून परत नाशिक, हा सुवर्ण त्रिकोणाची संकल्पना मित्रांनो होती. आणि म्हणून त्याला कुठेतरी खोडा घातला गेला आणि म्हणून आज ती रेल्वे डायरेक्ट नाशिकवरून शिर्डीला जाणार, शिर्डीवरून अहिल्यानगरला जाणार आणि पुन मग पुण्याला जाणार, मधली सगळे तालुका वंचित राहणार. काल मी शिवाजीराव आढळराव पाटलांची सुद्धा मुलाखत पाहिली. अरे तो पुण्याचा उत्तरनगर जिल्हा या नाशिक पुण्यावर अवलंबून आहे. आज ती चाकणची ट्रॅफिक असेल, पुण्याची ट्रॅफिक असेल आणि रेल्वे हा दळणवळणाचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा विकासाचा सहभाग व्हायचा असेल, आपल्याला जर विकासात जर सहभागी व्हायचं असेल तर रेल्वे अकोल्यातून जाणं खूप गरजेचं आहे. आणि म्हणून उत्तरेतल्या सर्व जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या लोकांना माझी विनंती आहे, अरे आज तुमच्या बाळा बागा फुगल्या, तुमच्या बागा फुलल्या, तुमची मळे शेती वाणी हिरवेगार झाली, ती फुकट झाली नाही. या अकोलेकरांचा त्याग आहे. अकोल्यात पाऊस पडतो, अकोल्यात धरणे बांधले जातात, अकोल्यातूनच कॅनल जातो आणि मग तुम्हाला ते पाणी येतं आणि तुमची शेती हिरवीगार होती. याही गरीब अकोल्या तालुक्याला, याही आदिवासी तालुक्याला कधीतरी मुख्य प्रवाहात येऊ द्या, या विकासाच्या प्रवाहात येऊ द्या. आणि म्हणून तुम्ही सुद्धा भूमिका मांडली पाहिजे का अकोल्यावरून रेल्वे गेली पाहिजे. याचं कारण असं, अरे दळणवळण वाढलं, आपले मुलं नोकरीला लवकर जातील, शिक्षणाला लवकर जातील, दवाखान्यात लवकर जातील, शेतीमालाचा दळणवळण आपल्याला झटपट करता येईल आणि शेतकऱ्याच्या खिशात दोन पैसे मिळतील. आणि म्हणून आपल्याला हा मुद्दा या ठिकाणी मित्रांनो खरं तर रेल्वे अकोल्याला का पाहिजे तर त्याच्यासाठी पाहिजे. आणि आता जर झाली नाही तर परत कधीच होणार नाही. आणि म्हणून मला एक जण म्हणला, अरे तुमचं सरकार आहे आणि तुमच्या सरकारच्या विरोधात मोर्चा आहे. अरे हा कुठे आमच्या सरकारच्या विरोधात मोर्चा आहे? आणि ज्या ज्या अकोला तालुक्यात जेव्हा जेव्हा काय काय मिळालं ना ते आंदोलनाने मिळालं, चळवळीने मिळालं, फुकट मिळालं नाही. आणि म्हणून सरकारची जरी भूमिका जर वेगळी असेल तर त्यासाठी आम्ही आंदोलन करू, चळवळ करू. या ठिकाणी माझ्यासमोर अजित नवले बसलेले आहे. तुम्हाला सर्व तमाम लोकांना सांगतो, उच्चस्तरीय कालवे होणार नाही असं शासन म्हणायचं. अजित नवले असेल, मच्छिंद्र धुमाळ असेल, विनय सावंत असेल, अरे आम्ही चौघ जण या ठिकाणी संगमनेरच्या जेलमध्ये बसलो. आम्ही सांगितलं ते तुमचा फिजिबल असू नाही तर नसू, उच्चस्तरीय कालवे झाले पाहिजे, झाले पाहिजे. आणि मित्रांनो उच्चस्तरीय कालवे झाले. आणि या चळवळीत यश असतं, या आंदोलनात यश असतं. आणि म्हणून या ठिकाणी अमित भांगरे बसलेले आहे. त्यांचे वडील असताना अशोक भांगरे आम्ही अकरा दिवस येरवड्याच्या जेलमध्ये गेलो. निळवंड्याचं पुनर्वसन होत नव्हतं, त्या विस्थापित लोकांना पुनर्वसन मिळत नव्हतं. आम्ही अकरा दिवस जेलमध्ये गेलो तेव्हा त्या लोकांना त्या ठिकाणी पुनर्वसन मिळालं. आणि म्हणून या ठिकाणी अमोल खताळ आहेत, आमदार किरण लहामटे आहेत, सत्यजित तांबे गेले. काल परवा नागपूरला आम्ही अधिवेशनात आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, खताळ साहेबांनी आंदोलन केलं, डॉक्टर किरण लामटेने विधानसभेत प्रश्न मांडला, सत्यजित तांबेंनी सुद्धा त्या ठिकाणी विधान परिषदेत प्रश्न मांडला. आणि म्हणून ही आपल्याला एक ते यायची वज्रमुठ आहे ती आपल्याला शासनाला दाखवावं लागेल, तरच आपल्याला पदरात काहीतरी पडेल, अन्यथा हा रेल्वे मार्ग असाच होईल. आणि म्हणून अजित नवले असतील, विनय सावंत असेल, महेश नवले असेल, बाजीराव शेठ असतील, मनकर असतील, या सर्वांना विनंती आहे, तुम्ही या पुढाकारपणा घेत आहात, आम्ही हा तालुका म्हणून तुमच्या मागे मागे निश्चित राहू. या आंदोलन या आंदोलनाला, या चळवळीला आपल्या यश निश्चित मिळेल. चळवळ उभी केली ती आता थांबू नका, रेल्वे अकोल्याला आल्याशिवाय थांबू नका. मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून तुमच्या या संपूर्ण चळवळीला पाठिंबा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, अकोले बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, अकोले, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.